नमस्कार. काल अ, ठाण्यामध्ये प्री वेडिंग संगीत संध्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्याचं anchoring मी केलं आणि तसंच आजचा त्यांचा रिसेप्शनचा इव्हेंट आहे, त्याचं पण पूर्ण ऑर्केस्ट्रल इन्स्ट्रुमेंटल संपूर्ण टीम माझी आहे. तो इव्हेंट मी ऑर्गनाईज केलेला आहे. तर त्या संदर्भात अ, अनेक लोकांनी खूप अ, छान छान feedback दिलेले आहेत. तर आपण अ, संकेतकडनं जाणून घेऊया कालच्या संगीत कार्यक्रमातला feedback.
संकेत. Good afternoon. कालचा संगीत कार्यक्रम खूपच अ, छान झाला. अ, छान इन the sense की अ, जेव्हा तुम्ही अनोळख्या ठिकाणी जातात तेव्हा मग तिकडच्या लोकांना बोल बोलकं करणं हे खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी असते, खूप मोठं चॅलेंज असतं. ते या मॅडमनी एकदम खूप छान प्रकारे त्यांनी एकदम खूप छान प्रकारे हँडल केलं. सुरुवातीला सर्वजण जे होते ते लग्नाच्या याच्यामध्ये होते, पण नंतर ज्या प्रकारे त्यांनी सर्वांना शोमध्ये आणलं आणि सर्वांना बोलकं केलं आणि त्यांच्याकडनं चांगले परफॉर्मन्स काढून घेतले, हे खूप खूप एकदम अ, चांगलं काम त्यांनी मॅडमनी केलेलं होतं. तर त्याच्या तुमच्या याच्यासाठी खूप धन्यवाद. तुम्ही खूप छान काम केलं. असंच तुम्ही काम करत राहा. अ, माझ्याकडनं तुम्हाला एकदम खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you. थोडंसं तरुण पिढी पण जेव्हा feedback देते, म्हणजे बाकीचे सगळे तर बरेच feedback मिळत असतात, पण त्या खूप जास्त छान वाटतं की अं, आजच्या युवा पिढीला सुद्धा असे कार्यक्रम किंवा अं, हे anchoring म्हणा किंवा त्यांना अं, ते प्रतिसाद देतात, कलेविषयी feedback द्यायला येतात, आज खूप छान वाटतं.
बरोबर. Thank you. कलेबद्दल. हं, बरोबर. Thank you.
तुलाही तुझ्या या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much. Thank you.